ह्या मंदिराच्या दर्शनासाठी लांबून भक्त येतात, त्यामध्ये ही लोक आलेले आहेत. आपण कुठून आलाय?
आम्ही आता सध्या पुण्यामध्ये सर्व्हिसला आहे, पण आम्ही सुट्टीसाठी आलो होतो आमच्या गावी. आमचं गावाचं नाव आहे रुकडी माणगाव, तर तिथून आम्ही आज दर्शनासाठी ते आलो आहोत.
ओके, मग तुम्ही इथं कायम येता?
हो हो.
या देवाचं काय महात्म्य आहे, काय काय माहिती?
आम्हाला फक्त एवढंच ऐकून माहिती आहे की इथे एक म्हणजे मल्लिकार्जुन म्हणजे एक भगवान शंकराचं रूप आहे आणि ते खूप फेमस आहे एवढं.
12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे.
एक आहे.
मग या इथं आल्यानंतर तुम्हाला एक आनंद मिळतो का?
आनंद आनंद मिळतो. आम्ही चालत आलोय खालून आणि फार आम्हाला एकदम फार समाधान वाटलं.
तुम्ही पुण्यामध्ये सर्व्हिस जी करताय, कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटला आहे तुम्ही?
सगळेजण IT मध्ये आहेत.
इंजिनियर आहे तुम्ही?
हो हो, सगळे सगळे इंजिनियर आहेत.
सगळे इंजिनियर आहे?
हो हो.
मग देशाचं भविष्य आहे.
हो हो.
हे इंजिनियर जे आहे ते देशाचं भविष्य आहे आणि हे भविष्य सुद्धा देवाच्या चरणी आपलं डोकं टेकवत आहे. त्यामुळं देव मानणं हे गरजेचं आहे. आज बऱ्यापैकी देवाला न मानणारे लोक या जगात पैदा व्हायला लागलेले आहेत. टेक्नॉलॉजीला महत्व आहे मी मानतो, पण त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर त्याला आशीर्वाद पण पाहिजे ना. आशीर्वाद जर घ्यायचा असेल तर ही इंजिनियरसारखी लोक जर इथं येत असतील IT वाली, तर सर्व लोकांनी एकदा थोडंसं देवासाठी दिवसातून 5 मिनिटं वेळ काढावा आणि देवाचं दर्शन घ्यावं. एक वेगळी ऊर्जा मिळते आणि शक्तिशाली व्यक्ती पण बनता आणि हेच देशाचं भविष्य एक दिवस फार उज्ज्वल भविष्य होईल एवढी आशा बाळगतो आणि यांच्याकडे एक चांगला संदेश लोकांना मिळेल एवढंच मी खात्री बाळगतो. जय हिंद. मी हवालदार नारायण सनगर. आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहे की हा पर्वत एक पौराणिक पर्वत आहे. या पर्वताला आपण जर कुठल्याही दिशेने बघितलं तर शिवलिंग आकारासारखा दिसणारा पर्वत आहे. हे मंदिर जे आहे श्री शैल्य मल्लिकार्जुन, हे पौराणिक मंदिर आहे. हे तकरीबन 12व्या शतकामध्ये शिलाराजा भोजच्या जमान्यामध्ये बांधलेलं मंदिर असावं, कारण आतला जी रूपरेखा आहे ही बघितल्यानंतर आपल्याला जरूर समजेल. आपण पुढचा इतिहास आहे तो आज जाणून घ्यायचा आहे. आता आपण आज जायचं आहे. श्री मल्लिकार्जुन देव डोंगर मठ आडी हे कर्नाटकमध्ये असणारं गाव, पण इथली जी लोकं आहेत ही मराठी बोलतात आणि पौराणिक असं हे मंदिर आहे आडी या ठिकाणी, जे कर्नाटक आणि महाराष्ट्राची बॉर्डर आहे या ठिकाणी. या इथे शिलेमध्ये एक भक्त असा आहे की जो देवाला साष्टांग दंडवत घालतेली ही शिलेमधील मूर्ती पाहायची आहे. त्याचबरोबर इथे अशी मूर्ती आहेत की ज्या मूर्ती आपण पाहताना आपल्याला थोडंसं आश्चर्य होईल असं आहे. ही शृंगी ही मूर्ती आहे, हे पौराणिक मूर्ती आहे, आपण पाहू शकता. 3 पाय दिसणारी मूर्ती आहे, आपण पाहू शकता. त्याचबरोबर ह्याचे नाव आहे शृंगी, तिकडचे नाव आहे भृंगी, त्याचबरोबर नंदी आहे, आपण पाहू शकता. आणि हे भृंगी पाहू शकता, सेम हातामध्ये वीणा आहे आणि दगडामध्ये कोरीव काम केलेले एक शिल्प आहे, शिल्प पाहू शकता. आता आपण आपण मंदिरात जायचं आहे.
हे मंदिर पौराणिक असं मंदिर आहे. ह्या मंदिराचा इतिहास आपण इथे लिहिलेला आपण पाहू शकता. हा पर्वत साक्षात शिवलिंगाचे प्रतिरूप आहे. तो कोणत्या दिशेने बघितलं तर या पर्वताचा आकार हा शिवलिंगासारखाच दिसतो आणि त्याच्या शिरावर मल्लिकार्जुनाचे स्थान आहे. श्री आडी मल्लिकार्जुन संजीवनीगिरी वेदांचल लिंगरूपी पर्वत महामल्लिकार्जुन पर्वत श्रीशैल्य मल्लिकार्जुन प्रतिरूप अशा अनेक नावाने बोलवले जाते. हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक श्रीशैल्य मल्लिकार्जुनाचे प्रतिरूप असून आहे. पर्वतावर विराजमान शिवलिंग आहे. अनेक शतकापासून इतिहास असलेल्या या पर्वताचा उल्लेख काशीखंड या ग्रंथात केला जातो. मंदिराच्या गाभाऱ्यात 2 शिवलिंग आहेत. मंदिराच्या मागील बाजूस भ्रमरांबिका देवीचे मंदिर आहे. डोंगराच्या उत्तरेस बाजूला डोंगराच्या मध्यभागी दत्ताचे मंदिर आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी या देवाच्या शिवलिंगावर सूर्याची किरण पडतात. गुढीपाडव्याच्या दिवशी या देवाच्या शिवलिंगावरती सूर्याची किरण पडतात. शिवलिंग आपण जर बघितलं तर हे शिवलिंग एकदम आत आहे आणि शिवलिंगावर सूर्याची किरण पडण्याची वेळ आहे 22 मार्च ते 30 मार्च या दरम्यान या शिवलिंगावरती सूर्याची किरण पडतात. आपण आज जाऊन पाहायचं आहे. ही सुरुवातीलाच गणेशाची मूर्ती आहे, आपण पाहू शकता. कुठलंही काम शुभ कार्य सुरू करत असताना गणेशाची आराधना केली जाते. असे गणेश भगवान इथं आहेत. आता आपण आज जायचं आहे. हे पौराणिक असं मंदिर आहे. याचं कारण असं की हे 11व्या 12व्या शतकामध्ये शिलाराजा भोज द्वितीयच्या दरम्यान जी आजपर्यंत बांधकाम झाली ही हेमाडपंथी बांधकाम होते. हेमाडपंथी म्हणजे काय, ज्याला लाकडाचा वापर केलेला नाही, फक्त दगडाच्या वापरामध्येच मंदिराचा किंवा पूर्ण बांधकाम झालेल्या मंदिराचं त्याला हेमाडपंथी बांधकाम म्हटलं जातं. हे बांधकाम 11व्या 12व्या शतकामध्ये शिलाराजा भोज द्वितीयच्या दरम्यान होत होती. त्याचबरोबर त्या काळामध्ये शौर्यगळा जी वीरगळ असते, दगडामध्ये कोरीवकाम केलेल्या शिला असतात, त्या शिला त्याच कालखंडामध्ये बनत होत्या. असं हे पौराणिक असं मंदिर हे आपण पाहू शकताय. एकदम जबरदस्त दगडामध्ये कोरीवकाम केलेलं, बांधकाम केलेलं हे मंदिर आहे. त्याचबरोबर आज जे शिवलिंग आहे, हे शिवलिंग बघू शकताय. हे पौराणिक असं शिवलिंग, 2 शिवलिंग आहे तिथे आपण पाहू शकताय. एक पौराणिक असा नागदेवताची पुढे मूर्ती आहे, जी गळा आहे, आपण पाहू शकताय. हे पौराणिक असं मंदिर आपल्या समोर आहे आणि हे आडी या ठिकाणी आहे. हे हेमाडपंथी असणारं मंदिर आहे. हे कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डर आहे. कोगनोळी नावाचं गाव आहे, त्या गावाच्या वेसीवरच हे मंदिर आहे. या मंदिराचं दर्शन घेणं म्हणजे काशीखंडाचं या ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे. जर याचं दर्शन केलं तर 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन केल्याचं पुण्य प्राप्त होतं. असं हे ऐतिहासिक ठिकाण, मंदिराचं बांधकाम आणि मंदिराचं शिवलिंग याचं दर्शन केलेलं आहे.
काळसिद्धेश्वराची शिळा आत आहे, आपण पाहू शकता. आणि हे पौराणिक असे हेमाडपंथी मंदिर. त्याचबरोबर आपण आता पुढचं मंदिर बघायचं आहे. हे मंदिर आहे बागे पाटील महाराज प्रसन्न, म्हणजे बागे पाटील महाराजांचे स्मरणार्थ बांधलेले एक मंदिर आहे. शिवलिंग आहे आणि नंदीची मूर्ती आहे आत. त्याचबरोबर हे पुढे नेजकर महाराज यांच्या स्मरणात बांधलेले एक मंदिर आहे, त्यामध्ये नंदी आणि शिवलिंग आहे, आपण पाहू शकता. तसंच इकडे सर एक मिनिट या अमोल पाटील. हे भीमा बाबा यांच्या स्मरणात बांधलेलं मंदिर आहे. हे जी लोक आहेत ह्या देवाचे भक्त आणि या देवाचे सेवा करणारे लोक आहेत, यांच्या स्मरणात बांधलेले हे मंदिर आहेत. आपण आता बघितलेलं आहे. हे पौराणिक असं श्रीशैल मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे, जिथं म्हणजे काशीचं दर्शन केल्याचं पुण्य प्राप्त होतं. काशीखंडामध्ये याचा उल्लेख आहे. आणि हा पर्वत कुठल्याही दिशेने पाहिला तर तुम्हाला फक्त शिवलिंगासारखाच दिसणार असा हा एक ऐतिहासिक पर्वत. हा महाराष्ट्र आणि कर्नाटकाची बॉर्डर आहे. त्या गावाचं नाव आहे कोगनोळी. कोगनोळीच्या बॉर्डरवरच असणारे हे मठ आहे. या मठाला आडीमठ असं म्हटलं जातं. या आडीमठावर श्रीशैल्य मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे. या मंदिराचं दर्शन करा आणि साक्षात स्वर्गाचा अनुभव घ्या. एवढंच मी बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत. चला.